नमस्कार, Marathi kitchen with savitaमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण उन्हाळा स्पेशल शरीराला थंडावा देणारा रिफ्रेशिंग असा एक सरबत बनवणार आहोत. त्याचबरोबर त्यासाठी लागणारे प्रीमिक्ससुद्धा बनवणार आहोत. हे प्रीमिक्स वापरून अगदी दहा मिनिटात थंडगार रिफ्रेशिंग कोल्ड्रिंक तुम्ही बनवू शकताय. तसेच हे प्रीमिक्स तुम्ही दोन महिने स्टोअर करून वापरू शकताय. त्यामुळे बाहेर मिळणारे असे हे थंडगार रिफ्रेशिंग ड्रिंक तुम्ही घरच्या घरी बनवू शकाल. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला या सरबतासाठी लागणारे प्रीमिक्स बनवूया. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यात सुरुवातीला मी वीस ते पंचवीस बदाम घेत आहे. त्याचबरोबर वीस ते पंचवीस काजू घेऊयात. तसेच इथे मी पंधरा ते वीस पिस्तासुद्धा घेतले आहेत. तसेच मी दोन मोठे चमचे मगजबी घेतली आहे. यानंतर यात पाच ते सहा हिरवी वेलची अशी सोलून मी घातली आहे. इथे तुम्ही वेलचीऐवजी वेलची पावडरसुद्धा वापरू शकताय. आता यानंतर यात एक कप साखर घालूया. वजनी म्हणाल तर ही दोनशे ग्रॅम साखर आहे. त्याच कपने इथे मी अर्धा कप व वजनी म्हणाल तर शंभर ग्रॅम कस्टर्ड पावडर घेतली आहे. इथे मी व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर वापरली आहे. कोणत्याही किराणा दुकानात तुम्हाला ती सहज मिळू शकते. आता मिक्सरमधून फिरवून याची बारीक पावडर करून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकताय अशी छान बारीक पावडर बनवून घेतली आहे. आता ही पावडर एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता यात आवडीनुसार थोडेसे ड्रायफ्रूट्स ॲड करूया. इथे मी काजू, बदाम व पिस्त्याचे काप घालत आहे. तसेच यात थोडेसे केसरसुद्धा घालत आहे, पण हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातले तरी चालेल. तर इथं आपलं सरबतासाठी लागणारे प्रीमिक्स तयार झालं आहे. असं हे प्रीमिक्स बनवलं तर तुम्ही उन्हाळाभर फ्रीजमध्ये दोन ते तीन महिने स्टोअर करू शकताय. हे प्रीमिक्स तुम्ही एखाद्या बरणीत भरून स्टोअर करू शकताय. तुम्ही यापासून अगदी पाच मिनिटात हे थंडगार ड्रिंक बनवू शकाल. यात ड्रायफ्रूट्स वापरल्यामुळे अतिशय पौष्टिक असा होतो. आता प्रीमिक्स तयार केला आहे, पण यापासून सरबत कसा बनवायचा ते पाहूया. तर त्यासाठी एका कढईमध्ये मी एक लिटर दूध घेत आहे. दूध मी फुल फॅट दूध घेतले आहे. आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवून हे दूध उकळून घ्यायचे आहे. सुरुवातीलाच या दुधातील दोन पळी दूध मी एका बाउलमध्ये काढून घेत आहे. आता यानंतर यात मी थोडंसं केसर घालत आहे. केसर घालणे पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण यामुळे दुधाला खूपच छान रंग येतो. आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवून हे दूध उकळून घेऊया.
आता दुसरीकडे जे आपण दूध मगाशी बाजूला काढून ठेवलं होतं त्या दुधात तयार केलेले प्रीमिक्स घालूया. इथे मी एक लिटर दुधासाठी अंदाजे पाच चमचे प्रीमिक्स वापरत आहे. हे अगदी पुरेसे व योग्य प्रमाण आहे. हे छान दुधात मिसळून घेऊया. काही गुठळ्या असतील तर त्या मोडून घ्यायच्या आहेत. असं हे चांगलं एकजीव करून घेतलं आहे. दुसरीकडे इथे दूधही छान गरम झालं आहे, चांगलं उकळलं आहे. आता या स्टेजला गॅस एकदम स्लो करायचा आहे व यात मगाशी तयार केलेले प्रीमिक्स थोडे थोडे करून घालायचे आहे. एका हाताने दूध हलवत असं हे तयार प्रीमिक्स घालायचं आहे. चांगलं एकजीव करून घ्यायचं जेणेकरून गुठळ्या होणार नाहीत. तयार केलेलं सगळं प्रीमिक्स मी इथे वापरले आहे. आता हे दूध मंद आचेवरती दोन मिनिटे चांगले शिजवून घेऊया. आपण कस्टर्ड पावडर वापरल्यामुळे दूध जसजसं उकळतं तस तसं ते घट्ट होऊ लागतं. हे चांगलं हलवत दोन मिनिटे शिजवून घेऊया. कस्टर्ड पावडर चांगली शिजली पाहिजे. आता जरी हे थोडं पातळ वाटत असेल तरी नंतर थंड झाल्यावर ते घट्ट होते. तुम्ही पाहू शकता रंग फारच छान दिसत आहे. तुम्ही पाहू शकता चमच्यावर हलकेसे दुधाचे कोटिंग आले आहे. याचा आता दूध पूर्णपणे शिजले आहे. आता गॅस बंद केला तरी चालेल. गॅस बंद केल्यानंतर हे मी एका बाउलमध्ये काढून घेत आहे. बाउलमध्ये काढून घेतल्यानंतर थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. हे थोडंसं रूम टेम्परेचरवर आल्यानंतर हा बाउल फ्रीजमध्ये ठेवून देऊयात. हे पहा, एक तास मी हा सरबत थंड करून घेतला आहे. तुम्ही पाहू शकता किती घट्ट व दाटसर असा झाला आहे. तुम्हाला जर लगेचच हे ड्रिंक हवे असल्यास तुम्ही यात बर्फाचे खडे घालून थंड करून घेऊ शकताय. आता या ज्यूसची चव आणखीन वाढावी. एकदम बाजारात मिळणाऱ्या ज्यूससारखी चव आणण्यासाठी यात मी एक चमचा गुलकंद घालत आहे. उन्हाळ्याच्या दिवसात गुलकंद खाण्याचे खूपच फायदे आहेत, पण तुमच्याकडे गुलकंद नसेल तर नाही घातला तरी चालेल. एक लिटर दुधापासून तुम्ही सात ते आठ ग्लास सरबत बनवू शकताय. असं हे प्रीमिक्स तयार करून घेतलं तर तुम्ही सहज घरीच केव्हाही थंडगार रिफ्रेशिंग असा ज्यूस बनवू शकताय. तर तयार आहे हेल्दी रिफ्रेशिंग थंडगार असा सरबत. तुम्ही या उन्हाळ्यात नक्की बनवून पहा. आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसल्यास सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकनही प्रेस करा. marathi kitchen with savitaला तुम्ही इंस्टाग्राम व फेसबुकवर सुद्धा फॉलो करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.